लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता लक्ष्मीने सिद्धूला आणि पूर्वीला घरातल्या सर्वांनाच केळवणासाठी बोलवण्याची तयारी सुरू केलेली असते. त्याच्यामुळं जो कुटुंबांमध्ये जो थोडासा कलह निर्माण झाला आहे तो निवळेल, यामागे असा लक्ष्मीचा चांगला हेतू असतो. त्याप्रमाणे लक्ष्मीने आणि घरातल्या सर्वांनी केळवणाची खूप जोरदार तयारी करते. त्यानंतर संतोष म्हणतो की तुमच्या आता नोकरी गेलेली आहे, थोडा खर्चाचा विचार करून तुम्ही हे असले घाट घालत जावा. त्यानंतर त्याला आरती आणि हरीश समज देतात की दादा, आपण घरात सर्वजण कमावते आहोत, तर सारखंच आईबाबांची नोकरी गेली आहे हे त्यांना आठवण करून द्यायची काहीही गरज नाही आहे. तेवढ्यात पूर्वीच्या घरचे आणि सिद्धूच्या घरचे केळवणासाठी हजर झालेले असतात. लक्ष्मीनिवासमधले सर्वजण त्यांचं खूप प्रेमाने स्वागत करतात आणि घरामध्ये येऊन बसतात. घरामध्ये आल्याबरोबर आजी नेहमीप्रमाणे तिच्या चुका काढायला सुरू करते. आजी म्हणते की सिंचना, तू एवढ्याशा घरामध्ये कशी काय राहतेस गं, तू कशी काय ॲडजस्ट करतेस? त्यावेळेस सिंचना म्हणते की आजी, आमच्या घरामध्ये जागा नसली तरीसुद्धा माणसांचं मन खूप मोठं आहे आणि ते माझ्यावर खूप सारं प्रेम करतात. अशाच गप्पा सुरू असतात आणि तेवढ्यात आनंदी धावत पळत येते. सिद्धू काका असं म्हणते आणि सिद्धूच्या मांडीवर बसते. ते सुद्धा आजीला आणि पूर्वीला अजिबात आवडत नाही. त्यानंतर लक्ष्मी म्हणते की आमच्या आनंदीला सिद्धूचा खूप लळा लागलेला आहे, तिला सिद्धूशिवाय करमतच नाही. त्यानंतर आजी राहून राहून एकच विषय काढते की तुम्ही मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे आणि तुम्ही तो प्रश्नाचं उत्तर द्यायला नेहमी टाळत आहात, तर ह्या भावनाचे यजमान कुठे आहेत, मला आज त्यांना पाहायचं आहे. त्यानंतर मात्र लक्ष्मी म्हणते की हिचे यजमान कोण आहे ते आम्हाला माहिती नाही आहे. हे सर्व देवीच्या उत्सवामध्ये कोणीतरी तिच्या गळ्यामध्ये चुकून मंगळसूत्र टाकून पळून गेलेलं आहे. हे ऐकल्यावर मात्र आजी शांत बसते. आता तिला काय बोलावं हे समजतच नसतं. काय आता आजी पुन्हा काय बोलणार?